लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या लाडक्या बहिणींनी आपलीशी त्यांना वाटली आणि त्यांच्यापर्यंत आपण पोहोचायचा प्रयत्न केला आणि त्याचा फार चांगला परिणाम महायुती सत्तेवर येण्याच्या करता झाला. तर जी तुम्हाला विनंती आहे, वेगवेगळी चर्चा होती, ज्याचं योजना चालू राहणार का नाही राहणार, वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, माझी लाडकी बहीण योजना ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला चालू ठेवायची, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलेलं होतं त्या माझ्या महिलेला, गरजू महिलेला मिळाला पाहिजे. आणि योजना ज्या खऱ्या अर्थाने माझ्या माय माऊलींच्या पर्यंत पोचायला पाहिजे होती, माझ्या गरीब महिलेच्या करता, माय माऊली करता पोचायला पाहिजे होती, ते पोचण्याचं काम माझ्या महिला बाल विकास खात्याने केलेलं आहे. आत्ताही काही जण म्हणत होते जरा जानेवारीमध्ये थोडंसं आम्ही माहिती घेत होतो, परंतु परवाच तीन हजार सातशे कोटीचा चेक हा महिला बाल विकासला दिलेला आहे. सव्वीस तारखेच्या आत या महिलांना त्यांच्या त्यांच्या डीबीटीला पैसे येतील ही पण खात्री मी आपल्याला या निमित्तानं सगळ्यांना देऊ इच्छितो. आणि
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की लाडकी बहीण ही जी योजना आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. तर सर्वजण जे काही अफवा उठवत आहेत की लाडकी बहीण योजना हा ही बंद होणार आहे, तर या सर्व अफवा या खोट्या आहेत. तर त्याकडे कोणत्याही लाडक्या बहिणीने लक्ष द्यायचं नाही. आणि आपल्या या लाडक्या बहिणीसाठी बहीण योजनेचा जो आत्ता येणारा हप्ता आहे तो सातवा हप्ता कोणत्या तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे याची देखील सविस्तर माहिती अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. तर दिलेली आहे तर तुम्ही इथे पाहू शकता लाडकी बहीण योजना. तर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, या दिवशी मिळणार जानेवारी महिन्यांचे पैसे, म्हणजेच सातवा हप्ता लाडक्या बहिणींना कोणत्या तारखेला मिळणार आहे हे अजितदादा पवार यांनी स्पष्टपणाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर तुम्ही याबद्दलची महत्त्वाची अपडेट पाहू शकता की लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांना लाडक्या बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे व हा जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो कोणत्या तारखेला मिळणार आहे या. तर लाडक्या बहीण योजनेबद्दल अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काय म्हणले आहेत ते तुम्ही पाहू शकता.
महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्य सरकारने सहा महिन्यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी ही योजना आहे. अतिशय महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. पहा की महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी सं देणारी योजना ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. तर तर पहा, लाडक्या बहीण योजनेचा पुढचा हप्ता मिळावा यासाठी हजार सातशे कोटी रुपयांचा चेक महिला व बाल विकास खात्याकडे दिला असल्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट आहे आत्ताची की सदोतीसशे म्हणजेच तीन हजार सातशे कोटी रुपयांचा जो चेक आहे तो महिला व बाल विकास खात्याकडे दिला जा गेलेला आहे. तर हा चेक दिला गेलेला आहे म्हणजेच लवकरच म्हणजेच आज किंवा उद्यापासूनच आपल्या लाडक्या बहीण यो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. तर तर या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाभार्थी महिलांना महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राज्यातील कोट्यवधी महिला पात्र ठरल्या आहेत. पहा, अजितदादा यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजनेसाठी राज्यातील कोट्यवधी महिला ह्या पात्र ठरलेल्या आहेत. तर या योजनेचा लाभ मिळालेल्या महिलांना जुलै महिन्यापासून जुलै महिन्यापासून महिन्याला दीड हजार इतके रुपये देण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे दोन हजार दोन हजार चोवीसपासून जुलै महिन्यापासून आपल्या सर्व लाडक्या बहिणींना एकूण दीड हजार रुपये त्यांना देण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचा जो पहिला हप्ता आहे म्हणजेच हा येणारा सातवा हप्ता जो आहे तो आपला नवीन वर्षाचा पहिला हप्ता आहे. तर हा हप्ता कधी आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार याची आपल्या लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत आहेत. तर पहा, याबद्दल तर याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. तर नव्या वर्षाच्या नव्या वर्षाचे हप्ते कधीपासून सुरू होणार याची वाट आपल्या लाडक्या बहिणी आतुरतेने पाहत आहेत. तर लाडकी बहीण योजना या योजनेचा जानेवारी महिन जानेवारी म्हणजेच या चालू महिन्यातील पहिलाच हप्ता हा येण्याची उत्सुकता योजनेच्या लाभार्थी महिलांना लागलेली आहे. म्हणजेच पात्र महिलांना योजनेचा हा जानेवारीमधील सातवा हप्ता कधी जमा होतो याची उत्सुकता लागलेली आहे. तसेच योजनेबाबत शंकाकुशंका उपस्थित केल्या जात होत्या. म्हणजेच ह्या लाडक्या बहीण लाडकी बहीण योजनेबद्दल अनेक अफवा देखील ह्या पसरत आहेत. तर या योजनेसाठी निकष लावले जाणार असून अनेक महिला अपात्र ठरू शकतात अशीही चर्चा मध्यंतरी होती. तर यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली भूमिका स्पष्टपणे केलेली आहे, स्पष्ट केली आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. तसेच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर येत्या सव्वीस तारखेपासून सव्वीस तारखेपासून पैसे देखील जमा होणार आहेत. म्हणजे सातवा हप्ता देखील येणाऱ्या सव्वीस तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. महायुतीचं सरकार आले तर लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, ते योजना बंद करतील असा आरोप विरोधकांनी आमच्यावर केला. पण माझ्याकडे अर्थ खाते आहे, आम्ही वचनपूर्ती करणारच आहोत, पण योजनेतील त्रुटी असतील त्या आम्ही काढू. तर पहा, अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विरोधक ज्या अफवा पसरत आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार, आता सर्व महिलांना पैसे यायचे बंद होणार, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या सर्व अफवा आहेत आणि त्या सर्व खोट्या अफवा आहेत. तर त्याकडे कोणत्याही माता भगिनींनी लक्ष द्यायचं नाही. आपली लाडकी बहीण ही जी योजना आहे ती अशीच सुरू राहणार आहे आणि राज्यातील ज्या आपल्या सर्व भगिनी आहेत, ज्या खुरपणीला जातात, धुनी भांडी करतात, ज्या अतिशय गरीब कुटुंबातून आलेल्या आहेत, ह्या अशा सर्व महिलांसाठी ही योजना आपण सुरू केलेली आहे आणि त्यांना ह्या योजनेचा लाभ हा आपण शेवटपर्यंत देणार आहोत असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, ज्या महिलांना पंधराशे रुपयांचं महत्त्व समजतं अशा सर्व आपल्या बहिणींना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर आपण पाहत आहोत की लाडकी बहीण योजना बंद होणार, आता पैसे येणार नाहीत, ह्या सर्व गोष्टी आपण प्रत्येक ठिकाणी ऐकत येत आहोत. तर ह्या सर्व अफवा आहेत, याकडे कोणीही लक्ष देऊ नये असं वेळोवेळी आणि सतत आपलं सरकार आपल्याला इथे सांगत आहे. तर ही होती आजची लाडक्या बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची अपडेट.